इयत्ता सातवी, कविता सतरावी, थेंब आज हा पाण्याचा. ऐका, वाचा, म्हणा. शब्द जाऊ दे, अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. मोती बनुनी सरसर येती वर्षे मधल्या सरीतुनी. माळ ओवते निसटून जाते बावरते जणू परी कुणी. या मोत्यांचा संचय कर तू प्रश्न तुझ्या रे जिण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. आभाळातील ह्या मोत्याने मातीमधुनी पिकती मोती. निसर्ग जाणी मोल तयाचे तुम्ही माणसे का मग को का मग कोती. संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या नाण्यांचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. कशास ऐचा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा. दृष्टिकोन तू बदल आता रे निसर्गास ह्या बघण्याचा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. कवी आहेत सुनंदा भावसार.